मंडळी नमस्कार, मी Astrologer Nilesh Kulkarni आपल्या पुनश्च स्वागत करतो. एक महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो नेहमी उद्भवत असतो पालकांच्या मनामध्ये, तो म्हणजे सातत्याने माझा मुलगा अभ्यास करतो गुरुजी, परंतु तो अभ्यास लक्षात राहत नाही, त्याची बुद्धी स्थिर राहत नाही, कॉन्सन्ट्रेशन राहत नाही, एकाग्रता त्या ठिकाणी राहत नाही आणि ज्या ज्या वेळेस तो परीक्षेला जातो त्या त्यावेळेस तो भरपूर अभ्यास करून जातो, परंतु तो जेव्हा परत येतो तेव्हा त्याचं त्या ठिकाणी नाराज त्या ठिकाणी असतो तो. आणि मग याचा अर्थ असा आहे की आध्यात्मिकदृष्ट्या कमकुवत झालेला आहे मुलगा, काहीतरी तो देवाचं चिंतन करत नाही, मनन करत नाही, एखादा मंत्रपठण करत नाही, म्हणून लहानपणापासून जी बुद्धी त्या ठिकाणी आहे ती थोडीशी कमकुवत झाली. मग अशा वेळेस काय करावं, किंवा मग लहान मुलं जर असतील त्यांची बुद्धी स्थिर नसेल किंवा विलक्षण प्रकार त्या ठिकाणी घडत असेल किंवा मग विलक्षण विचार अभ्यासावरती परिणाम करत असतील किंवा अभ्यासाला बसल्यानंतर विचार मनामध्ये घोळत आहेत आणि जे वाचतोय ते लक्षात राहत नसेल, तर यासाठी एकदम शुद्ध बुद्धीने व्यवस्थितशीर या समस्येचं निराकरण मी आज करणार आहे. तर शास्त्रानुसार कार्तिकेस, शास्त्रानुसार कार्तिकेस, भगवान कार्तिकेस उद्देशून जे महा प्रज्ञावश त्या ठिकाणी प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हणजेच कवच स्कंदपुराणामध्ये म्हटले गेले, प्रज्ञाविवर्धन कवच. तर हे कवच आपल्याला संध्याकाळी 7 वाजता तुपाचा दिवा लावून अगरबत्ती त्या ठिकाणी लावून आपण ते पठण करायचं आहे. त्या विद्यार्थ्याने जर ते पठण केलं तर तो अभ्यास त्याचा नक्कीच लक्षात राहील. पण आध्यात्मिकदृष्ट्या एक चित्त एक मन लावून जर त्याने ते पठण केलं तर तो अत्यंत व्यवस्थितशीर अभ्यास करू शकतो, मनामध्ये चांगले विचार पडतील. लक्षात घ्या, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र स्कंदपुराणामधलं. ओके, धन्यवाद.